महाराष्ट्रात होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुका संदर्भात एम आय एम पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष डॉक्टर कांबळे यांनी एम आय एमचे सर्व खासदार असुद्दीन ओवेसी यांचे औरंगाबाद येथे भेट घेतली यावेळी महाराष्ट्र एम आय एमचे अध्यक्ष इम्तियाज जलील उपस्थित होते एम आय एमच्या वतीने महाराष्ट्रात होणारे विधानसभा निवडणूक लढवण्याच्या संदर्भात औरंगाबाद येथे बैठकीचे आयोजन करण्यात आले होते पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष तथा सांगली जिल्हा अध्यक्ष डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी पश्चिम महाराष्ट्रातील सांगली व कोल्हापूर जिल्ह्यामधील प्रत्येकी पाच पाच विधानसभा जागा लढवण्याची मागणी केली सांगली जिल्ह्यातील सांगली मिरज तासगाव कवटेमाकाळ पलूस कडेगाव इस्लामपूर तर कोल्हापूर जिल्ह्यातील कोल्हापूर दक्षिण कोल्हापूर उत्तर शिरोळ हातकणंगले आणि इचलकरंजी या विधानसभा मतदारसंघात एम आय एम पक्षाकडून निवडणूक लढवण्याची मागणी एम आय एमचे राष्ट्रीय अध्यक्ष असुद्दीन ओवेसी यांच्याकडे केली या बैठकीमध्ये पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अखिलभाई मुजावर साहेब कोल्हापूर जिल्हाध्यक्ष इम्रान संदी सांगलेमिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्र कार्याध्यक्ष मौलाना इरशाद शेख मिरज तालुका अध्यक्ष राकेश कांबळे उपस्थित होते